आज आपण मरोळच्या बाजूला असलेला आरे कॉलनीचा जो भाग आहे तिथे आलोय. हा साधारणपणे योनीपीठाचा भाग असावा शिवलिंगाचा, अशा प्रकारचा एक प्राथमिक अंदाज आहे. या भारवाहकाने त्याची ही रचना आहे अशी आणि दोन हात आहेत आणि त्याने हा जो भार आहे हा तोलून धरलाय की इथे जे मंदिर, प्राचीन मंदिर अस्तित्वात होतं ते खूप मोठ्या आकाराचं असं मंदिर होतं. एक मोठा स्तंभ असावा आणि या मोठ्या स्तंभावर हे चामुंडा मातेचं अंकन आहे. तर आपण आता ज्या ठिकाणी आहोत इथे आरे संपतं आणि आपण माझ्या बाजूलाच पलीकडच्या बाजूला जर का बघितलं तर आपल्याला सिप्सची कुंपणाची भिंत दिसते. जोत्याच्या भागावर मंदिर जे आहे प्राचीन काळातलं ते पूर्णपणे उभं राहिलेलं होतं. मनीष राय हे जे अधिकारी आहेत ASIचे मुंबई सर्कलचे, ते इथे येऊन गेले, त्यांनी इकडचं सगळं सर्वेक्षण केलं. नमस्कार, मी विनायक परब घेऊन आलोय Loksatta गोष्ट मुंबईची पर्व दुसरे. या दुसऱ्या पर्वामध्ये गेल्या भागामध्ये आपण मुंबई आणि आदिवासी यांचं नेमकं नातं काय आहे हे समजून घेतलं आणि त्यासाठी आपण गेलो होतो ते आरे कॉलनीमधल्या आदिवासी पाड्यामध्ये, ज्या पाड्याचं नाव आहे हबाले पाडा. आणि या हबाले पाड्यामध्ये जाऊन आपण तिथली वाघशिळा समजून घेतली आणि त्या वाघशिळेच्या माध्यमातून आदिवासी, आरे आणि मुंबई यांचं नेमकं नातं काय आहे हे आपण समजून घेतलं. आज पुन्हा एकदा मी आत्ता आलोय ते आरे कॉलनीमध्ये आणि एक वेगळी गोष्ट आपण या निमित्ताने समजून घेणार आहोत. आरे कॉलनीचा हा जो परिसर आहे, ज्या परिसरामध्ये मी आत्ता आलोय, खरं तर aarey colony हा खूप मोठा परिसर आहे, म्हणजे गोरेगावचा संपूर्ण भाग इथे व्यापला जातो. अगदी एका बाजूला मालाड आहे आणि अगदी पलीकडच्या बाजूला म्हणजे अंधेरीच्या बाजूला, दक्षिणेच्या बाजूला जेव्हा येतो आपण त्यावेळेला मरोळचा परिसर आहे. इथे हा परिसर येऊन टेकलेला आहे. तर हा प्रचंड मोठा विस्तृत पट्टा आहे. तर आज आपण मरोळच्या बाजूला असलेला आरे कॉलनीचा जो भाग आहे तिथे आलोय आणि इथे सापडलेल्या एका प्राचीन मंदिराच्या अवशेषांच्या संदर्भामधल्या काही महत्त्वाच्या गोष्टी आपण समजून घेणार आहोत. मंदिराचे प्राचीन अवशेष ज्यांना सर्वात पहिल्यांदा लक्षात आले त्यांचं नाव आहे जुबेर अन्सारी आणि आपण त्यांना भेटायला आता आतमध्ये चाललोय. चला तर, नमस्कार जुबेरजी.
नमस्कार नमस्कार.
हे आहेत जुबेर अन्सारी आणि यांच्यासोबत आता आपण आतमध्ये चाललोय.
मंदिराचे जे अवशेष पाहण्यासाठी आज आपण झुबेर सोबत इथे आलोय त्यातला एक महत्त्वाचा अवशेष आपल्याला इथे पाहायला मिळतोय. हा साधारणपणे योनिपीठाचा भाग असावा शिवलिंगाचा, अशा प्रकारचा एक प्राथमिक अंदाज आहे. दुसरी एक महत्त्वाची जी गोष्ट आहे किंवा महत्त्वाचा अवशेष आहे तो तुम्हाला माझ्या या उजव्या बाजूला दिसतोय आणि हा शिखराचा भाग आहे. मंदिराचं जे शिखर असतं त्या शिखराचा भाग इथे पाहायला मिळतोय. आणि या बाजूला आपण थोडंसं आलो तर आपल्याला एक आणखी महत्त्वाची गोष्ट लक्षात येईल, तर हा भारवाहक आहे. या भारवाहकाने त्याची ही रचना आहे अशी आणि दोन हात आहेत आणि त्याने हा जो भार आहे हा तोलून धरलाय. साधारणपणे हा भारवाहक आपल्याला मंदिरामध्ये कुठे पाहायला मिळतो तर ज्या ठिकाणी मोठा स्तंभ असतो आणि त्याच्यावर एक आडवी तुळई असते, तर त्याचा भार तो सहन करण्यासाठी म्हणून, त्याचा भार तोलून धरण्यासाठी म्हणून तो भारवाहक अशा पद्धतीने असतो. आपल्याला हे लक्षात येईल, समजा जर का हा जो भारवाहक आहे याची रुंदी जर का आपण बघितली तर ती एवढी मोठी आहे. आपण साधारणपणे आपल्याला असं लक्षात येईल, एक तर्कशास्त्र आपल्याला असं सांगतं की जर का आपलं घर छोटंसं असेल तर घरातल्या आतल्या ज्या रचना असतात, मग आतले स्तंभ असतील, आतले खांब असतील, तुळई असेल, तर त्यांचा आकार लहान असतो. पण ज्या वेळेला आपलं घर मोठं होतं त्यावेळेला त्याला आधार देणाऱ्या महत्त्वाच्या ज्या सगळ्या गोष्टी असतात त्यांचा देखील आकार वाढलेला असतो. समजा जर का हा भारवाहक जो आहे हा या एवढ्या मोठ्या रुंदीचा आहे, याचाच अर्थ असा आहे की इथे जे मंदिर, प्राचीन मंदिर अस्तित्वात होतं ते खूप मोठ्या आकाराचं असं मंदिर होतं. हा संपूर्ण परिसर आपण ज्या वेळेला झुबेर सोबत पालथा घालतो त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येतं की वेगवेगळ्या प्रकारचे अवशेष मंदिराचे इथे सगळीकडे इतस्ततः विखुरलेल्या अवस्थेत पडलेले आहेत. आता हा जो आपण भाग पाहत आहे हा द्वारशाखेचा भाग असण्याची शक्यता जास्त आहे. म्हणजे द्वारशाखा जी या वेळेला अशी पूर्णपणे उभी असते आणि त्याला एक वेगळा आकार त्याला दिलेला असतो, त्या आकाराचा एक खूप मोठा तुकडा जो आहे तो आपल्याला पुन्हा इथे पडलेला दिसतोय. पुन्हा एकदा आपण समजा जर का याचा आकार पाहिला तर आपल्याला असं लक्षात येईल की हा मोठ्या द्वारशाखेचा म्हणून असलेला भाग आहे. तर मित्रो, एक खूप महत्वाची गोष्ट आपण मगासपासून असं म्हणतोय की खूप मोठ्या प्राचीन मंदिराचे अवशेष आहेत. मोठ्या प्राचीन मंदिराचे अवशेष हे आपल्याला कशावरनं कळणार, तर खूप मोठे अवशेष जर का सापडले तर त्याच्यावरनं हे मंदिर खूप मोठ्या आकाराचं होतं हे आपल्याला सांगता येतं. तर इथे एक आता खूप महत्वाचा अवशेष आहे. हा अवशेष आपण व्यवस्थित बघितला तर आपल्याला असं लक्षात येईल की चामुंडा माता जी आहे, अनेक देवींपैकी एक, तिचं अंकन जे आहे, चामुंडेचं अंकन जे आहे ते इथे केलेलं आहे. एक मोठा स्तंभ असावा आणि या मोठ्या स्तंभावर हे चामुंडा मातेचं अंकन आहे.
याचा अर्थ पुन्हा एकदा असाच होतो की एका खूप मोठ्या मंदिराचे अवशेष हे आहेत. याचा अर्थ एक खूप मोठं मंदिर इथे प्राचीन काळी अस्तित्वात होतं. आपल्याला याचाही शोध घ्यावा लागेल की हे मंदिर जे आहे हे नेमकं कोणतं होतं. त्यातली पहिली शक्यता मगाशी आपण पाहिली की आपल्याला शिवलिंग जे आहे त्याचं योनीपीठ, त्याचा भाग आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळे पहिली शक्यता अशी आहे की कदाचित हे शिवमंदिर असावं. दुसरी शक्यता आपल्याला काय सांगते तर इथे खूप मोठ्या आकाराची चामुंडा मातेची मूर्ती किंवा शिल्पकृती इथे आहे, तर कदाचित हे मंदिर हे देवीचं मंदिर देखील एक खूप मोठ्या आकाराचं असू शकतं. आता आपल्याला दोन आणखीन शक्यता ज्या आहेत त्या तपासून पाहिजे आहेत. आपल्याला आपण असं म्हटलंय, सातत्याने मी असं म्हणतोय, खूप मोठ्या मंदिराचे अवशेष, तर आणखीन एक आपल्याला पुरावा जो आहे या मोठ्या आकाराच्या संदर्भातला तो आपण पाहणार आहोत आणि त्यानंतर आपण चर्चा करणार आहोत की हे मंदिर इथेच का होतं. आपल्याला खरं तर आता इथे एक पायवाट दिसते, या पायवाटेवरनं आपण जातोय, पण आपल्याला खालच्या बाजूला उतरल्यानंतर असं लक्षात येईल की ही पायवाट नाही तर हा मंदिराच्या जोत्याचाच एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. चला तर पाहूया. हा सर्वात महत्त्वाचा भाग एक आणखीन एक की आपण नेमके कुठे आहोत. तर आपण आता ज्या ठिकाणी आहोत इथे आरे संपतं आणि आपण माझ्या बाजूलाच पलीकडच्या बाजूला जर का बघितलं तर आपल्याला सिप्सची कुंपणाची भिंत दिसते. सिप्स हे SEZ वर्गात मोडणार आहे, म्हणजे स्पेशल इकॉनॉमिक झोन मध्ये मोडणार आहे आणि त्याच्यामुळे तिथे व्यवस्थित अगदी पूर्ण व्यवस्था आहे आणि व्यवस्थित जाळीदार कुंपण जे आहे ते सिप्सचं इथे आहे. तर आता आपण आरे, MIDC आणि सिप्स याच्या अगदी सीमेवर उभे आहोत. आपल्याला इथे आता मंदिराच्या जोत्याचा भाग दिसतोय आणि हा मी तुम्हाला इथे काठीने दाखवतोय. हा एक मोठा आडवा खडक आहे जो तासलेला आहे पूर्ण. हा इथे सुरू होतो आणि अगदी पार इथपर्यंत येतो. हा संपूर्ण जोत्याचा भाग आहे आणि या जोत्याच्या भागावर मंदिर जे आहे प्राचीन काळातलं ते पूर्णपणे उभं राहिलेलं होतं. इथे आपण थोडंसं व्यवस्थित आणखीन बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की हा जो भाग आहे इथे देखील आपल्याला नक्षीकाम केलेलं दिसतंय. हा जो भाग आहे इथे आपल्याला हे नक्षीकाम अगदी व्यवस्थित पाहायला मिळतंय. इथून आपण थोडंसं आणखीन पुढे गेलो तर आपल्याला असं लक्षात येईल की दोन छोटीशी शिखर आहेत, ती देखील इथेच पडलेली आहेत. या शिखरांचे अवशेष आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. यातलं हे पहिलं शिखर जे आहे ते इथे आपल्याला पाहायला मिळतंय आणि हा दुसरा शिखराचा भाग आहे. याचा अर्थ काय होतो तर आपण मगाशी पण एक शिखराचा भाग बघितला, इथे आता दोन बघितले, पलीकडच्या बाजूला आणखीन एक शिखर बघितलं. याचा अर्थ असा आहे की हा कदाचित एक खूप मोठ्या मंदिराच्या संकुलाचा भाग आहे. म्हणजे खूप मोठं टेम्पल कॉम्प्लेक्स ज्याला आपल्याला म्हणता येईल असा हा मंदिराच्या संकुलाचा मोठा भाग असतो. म्हणजे एक खूप मोठं असं प्रशस्त मंदिर असतं आणि त्याच्या आजूबाजूला छोटी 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 मंदिरं असतात. ही जी छोटी छोटी मंदिरं असतात त्या छोट्या मंदिरांचे हे कळस असण्याची शक्यता ही सर्वात जास्त आहे. हे मंदिर किती लांब पसरलेलं आहे हे जर का आपण बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की मगाशी मी असं म्हटलं की ही जी पायवाट आहे ही पायवाट म्हणजे पायवाट नाहीये, तर हा मंदिराच्या जोत्याचा भाग आहे आणि हा साधारणपणे 45 फूट लांब आहे. याचा अर्थ आपल्याला असं लक्षात येईल की जोत्याचाच भाग जर का 45 फूट लांब असेल तर हे मंदिर किती मोठं असू शकतं, हे मंदिर किती उंच आणि किती लांब किंवा किती रुंद, किती विस्तीर्ण असू शकतं. या संपूर्ण परिसरामध्ये आपण फिरलो आणि शोध घेतला तर आपल्याला हा जो एक इथे अवशेष पडलेला दिसतोय हा एका खूप मोठ्या स्तंभाचा भाग आहे. तर असे अनेक अवशेष जे आहेत अतिशय व्यवस्थित आणि उत्तम कोरीव काम केलेले हे आपल्याला या संपूर्ण परिसरामध्ये सापडतात. आणि समजा जर का आता संपूर्ण हा जो परिसर आहे हा झाडपाल्याने भरलेला आहे, हा समजा जर का व्यवस्थित झाड झाडोरा जो आहे हा व्यवस्थित स्वच्छ केला तर आपल्याला आणखीन खूप मोठ्या प्रमाणावर अवशेष या मंदिराचे अधिक सापडू शकतात. तर आपल्यासोबत आहे जुबेर अन्सारी, ज्यांना सर्वात पहिल्यांदा हे लक्षात आलं की इथे अशा प्रकारचे प्राचीन मंदिराचे अवशेष आहेत. तर जुबेर, हे केव्हा लक्षात आलं? आपको कभी पता चला कि ऐसे कुछ यहाँ पर है?
सर मुझे लास्ट 6-7 इयर्स हो गए मुझे पता चला।
हाँ
मैं एक्चुअली यहाँ पे वो गवर्नमेंट का अपना क्वार्टर से तबेला का रूम है, मैं वहाँ रहने आया था सर।
हाँ हाँ
वहाँ पे रहने आया था, बेसिकली हमारे घर के पीछे पड़ता है सर यहाँ पे ये।
हम्म
तो बोर के पेड़, इमली के पेड़, ऐसे बहुत सारे पेड़ है। तो हम लोग आए थे सर ऐसे देखने के लिए।
हम्म
ये पेड़ पत्तों में पूरा ऐसा ढका हुआ था सर। हम लोगों ने मुझे कुछ लगा कि ऐसा कुछ पत्ते ऐसा लग रहा हो सकता, साफ सफाई करते साथ बैठने उठने कुछ अपने को जगह हो जाएगा।
हाँ हाँ
मैंने साफ सफाई किया था सर, मुझे वो यूनिपीठ मिला और ये भावरे से थोड़ा ढका हुआ था। तो हम लोग ने और मेरे फ्रेंड्स ने बोला, हम लोग साफ सफाई किए और पूरा व्यवस्थित किए। तो यूनिपीठ, भावरे ये सब ढके हुए थे एक्चुअली, तो पहले से पर ढके हुए थे पोर्शन में, पूरे जंगल झाड़ी टाइप में पूरे ढके हुए थे।
हम्म
साफ सफाई करके हम लोग अच्छे से व्यवस्थित किए। Then sir हम लोग जो भी था इनको सेवा सत्कार अपने हिसाब से हम लोग करते वगैरह थे। Then lockdown आ गया, सबसे मेन पार्ट हो गया सर लॉकडाउन हो गया।
हम्म
लॉकडाउन में क्या सर एकदम ही फ्री हो गए हम लोग, कुछ काम धंधा नहीं, कुछ नहीं सर हम लोग।
हम्म हम्म हम्म
तो टोटली हमारा फोकस यहीं पे रह गया।
हम्म
तो हम लोग और भी पेड़ से वैरायटीज़ के पेड़ जहाँ झाड़ वगैरह लगाने के लिए हम लोग वैरायटीज ऑफ पेड़ लाए लगाने के लिए।
हम्म हम्म
तो वहाँ पे स्लैब टाइप में मुझे स्टोन दिखा हम लोग को।
हम्म
तो स्टोन टाइप में दिखा तो ऐसा लगा कि कुछ तो मतलब है ये। तो साइड साइड हम लोग साफ किए तो देखिए डिज़ाइन टाइप में दिखा।
हम्म
then मैंने अपने सारे फ्रेंड्स लोग को बोला, हम लोग ने सब ने मिलके वो पुलअप किए तो महाकाली जी की मूर्ति मिली।
हाँ, वो चामुंडा की जो मूर्ति है वो आपको मिली.
हाँ हाँ हाँ, वो महाकाली जी की मूर्ति
तो ये सब पता चलने के बाद आपने गवर्नमेंट को बताया?
मिली। यस सर, मैंने गवर्नमेंट को बताया कि ऐसी सारी चीज़ें मुझे अवशेष है सब दिख रहे हैं हालत में, सब मिले पिलर्स वगैरह सब बताया।
हाँ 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 हाँ
तो ASI से आए थे, आर्कोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया से मुझे रिप्लाई आया था।
हाँ हाँ
मनीष राय जी आए थे सर्वे के लिए, तो उन्होंने प्रॉपर सर्वे किया, पूरा सब कुछ सर्वेक्षण किया।
हाँ हाँ हाँ
उन्होंने माना कि हाँ ये टेम्पल है, रिमेन टेम्पल रिमेन।
हाँ हाँ. मित्रो, एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे मनीष राय हे जे अधिकारी आहेत ASIचे मुंबई सर्कलचे, ते इथे येऊन गेले. त्यांनी इकडचं सगळं सर्वेक्षण केलं आणि त्यांनी त्याचा अहवाल जो आहे तो इथे मुंबई सर्कलला देखील दिलेला आहे आणि त्याच्याशिवाय केंद्रामध्ये देखील सादर केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये असं स्पष्टपणे म्हटलेलं आहे की एका मोठ्या मंदिराच्या संकुलाचे हे अवशेष असण्याची शक्यता आहे. आणि त्यांनी त्यांच्या अहवालामध्ये असं म्हटलंय की साधारणपणे 12व्या किंवा 13व्या शतकातलं असं हे प्राचीन मंदिर असण्याची सगळ्यात जास्त शक्यता आहे. तर मित्र हो, गोष्ट मुंबईच्या गेल्या भागामध्ये आपण पाहिलं की आदिवासी आणि मुंबई यांचा नेमका काय संबंध आहे, आदिवासी, आरे आणि मुंबई यांचं नेमकं काय नातं आहे. आत्ताच्या या भागामध्ये आपण पुन्हा पुन्हा एकदा आरेमध्ये आलो आणि आपण आता हे समजून घेण्याचा प्रयत्न केला की आरेच्या या भागामध्ये प्रचंड मोठ्या प्राचीन मंदिराचे अवशेष का आणि कसे सापडतात. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या निमित्ताने आपल्याला असं लक्षात येईल की या सर्व गोष्टींना आपण पुरातत्वीय पुरावे असं म्हणतो किंवा पुरातत्वीय अवशेष असं म्हणतो. आर्किओलॉजिकल रिमेन्स असं त्याला इंग्रजीमध्ये म्हटलं जातं. आपण नेहमी आर्किओलॉजी असं म्हणतो त्यावेळेला आर्किओलॉजिस्ट म्हणजे पुरातत्वज्ञ असं आपल्या डोळ्यासमोर येतं. पण एक नवीन खूप मोठ्या प्रमाणावर चर्चेला गेलेला विषय आहे ज्याला पब्लिक आर्किओलॉजी असं म्हणतात. म्हणजे सामान्य माणूस जो आहे त्याचा आर्किओलॉजीमध्ये किंवा पुरातत्व या विषयामध्ये असलेला सहभाग. खरं तर अपेक्षित असंच आहे की सामान्य माणसाला ज्या ज्या वेळेला पुरातत्वीय अवशेष लक्षात येतील त्या त्या वेळेला त्याने ते लक्षात आणून दिले पाहिजेत आणि त्याच्या संरक्षणासाठी फक्त सरकारने नाही तर सामान्य माणसाने देखील झटलं पाहिजे. इथे मला असं वाटतं की जुबेर अन्सारीने एक वेगळं उदाहरण घालून दिलेलं आहे की मंदिराचे अवशेष लक्षात आले, त्याच्यानंतर त्यांनी ते प्रॉपर अगदी ASIला सांगितलं, आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाला सांगितलं, त्यांचा एक त्याच्या संदर्भातला रितसर अहवाल देखील आला. मला असं वाटतं की नागरिकांनी अशा पद्धतीने वेगवेगळ्या वेळेला ज्या ज्या वेळेला गोष्टी लक्षात येतील त्या त्या वेळेला समोर आलं पाहिजे आणि गोष्टींचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी आपली महत्त्वाची भूमिका जी आहे ती निभावली पाहिजे. गोष्ट मुंबईचे यापूर्वीचे सर्व भाग अवश्य पहा, फक्त पाहू नका तर Loksatta live YouTube channel subscribe देखील करा आणि मित्रमंडळींसोबत हे सर्व भाग लाईक करा आणि शेअर देखील करा.